झटपट तयार होणारी रेसिपी आज आपण इन्स्टंट तांदळाच्या कुरडया तयार करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदूळ 2 तास भिजून घेतलेले होते आणि ते गिरणीतनं दळून आणलेले आहे. थोडे सुकवून घेतले. 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. पाणी उकळत ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्यात मीठ घालायचं, 1 चमचा तेल. इथे हे असं तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान असं बारीक दळलेलं आहे आणि ह्याच्या कुरडया आपण इन्स्टंट तयार करणार आहोत आणि झटपट होतात, खूप छान आणि चविष्ट लागतात. बघू शकता तांदूळ कसे झालेले आहेत आपले. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे 250 ग्रॅम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
पाणी आपलं उकळत ठेवलेलं आहे, ते उकळलेलं आहे.
हे तांदूळ साधे रेशनचे तांदूळ आहे, ते धुवून वाळवून घेतलेले आहेत. एक 2-3 तास भिजत ठेवले होते आणि त्यानंतर ते सुकवून घेतले आणि गिरणीतनं असे दळून आणलेले आहेत. याची आपण तांदळाची कुरडई तयार करणार आहोत. तर खूप छान आणि खुसखुशीत आणि पांढरी शुभ्र होते. हे अशा प्रकारचं पीठ तयार झालेलं आहे. कढईमध्ये आपण 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि ते उकळत ठेवलेलं आहे. उकळी आली, बघू शकता छान अशी खळखळून उकळी पण आली आहे पाण्याला. त्यात आपण चवीनुसार एक पाव चमचा मीठ घातलेला आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण ही तांदळाची उकड काढून घेणार आहोत. इथे या ठिकाणी मी 1 चमचा पाण्यामध्ये उकळलेला तेल घालणार आहे. छान अशी तेलामुळे उकड अशी मऊसूत होते. त्यानंतर मी थोडं थोडं पीठ घालणार आहे तांदळाचं. एकदम सगळं घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या होतात. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे.
अशा प्रकारे सर्व पीठ घालून घ्यायचं आहे. कुरडईचा चीक जसा आपण करतो ना तसंच करायचं आहे, पण ह्या तांदळाच्या कुरडया खूप छान लागतात. सारखं हलवत राहायला लागतं. पीठ अगदी थोडं थोडं घालायचं आहे. अशा प्रकारे आपला ह्या तांदळाचा चीक तयार झालेला आहे. बघू शकता मऊसूत आणि खूप छान पांढरा शुभ्र झालेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. सारखं हलवत राहिल्यामुळे त्याच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. झाकण ठेवून द्यायचं एक 5 मिनिटं. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. इथे आपले छान वाफ आलेली आहे, उकड छान झालेली आहे. आता ही आपण गरम गरमच याच्या कुरडया तयार करून घ्यायच्या आहेत. चला तर मग व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. इथे मी सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे आतून, म्हणजे छान असे पीठ आपलं चिकटत नाही व कुरडई छान तयार होते. त्यानंतर हे असं पीठ आपण भरून घ्यायचं आहे. उकड बघू शकता किती छान झालेली आहे. झाकून ठेवायचे. आता आपण ह्या ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याची कुरवडी तयार करून घ्यायची आहे. दुसरी पण आपण तयार करायची आहे. अगदी छोट्या छोट्या करणार आहोत आपण.
पीठ घालून घ्यायचे अजून. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच छान छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. एकदाच करा आणि वर्षभर खा. तांदळाच्या कुरवड्या तयार. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच छान छान रेसिपी व पुढील रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. दुसरी बॅच पण मी अशीच तयार करून घेणार आहे. खूप छान आणि टेस्टी टेस्टी आणि मुख्य म्हणजे ह्या तांदळाच्या आहेत कुरवड्या. झटपट होतात.